नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पालक लागवडीविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे पालक लागवड करण्यासाठी पाण्याचा व्यवस्थित निचरा होणाऱ्या जमिनीत पालक लागवड करू शकता. मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पेरणी करू शकता. थंड हिवाळ्यात ग्रीन हाऊसमध्ये वाढवू शकता. मित्रांनो, जिथे उन्हाळ्याचे तापमान खूप जास्त नसते तिथे जानेवारी ते एप्रिलमध्ये पेरणी तुम्ही सहज करू शकता. मित्रांनो, पेरणीची पद्धत साधारणपणे बियाणे ओळींमध्ये पेरू शकता. ओळींमधील अंतर साधारणपणे बारा ते अठरा इंच ठेवू शकता. मित्रांनो, प्रत्येक बियाणं अर्धा इंच खोल पेरा. जर तुम्ही कॉम्पॅक्ट बागकाम करत असाल तर प्रति चौरस फुटावर नऊ बियाणे लावा. मित्रांनो, अधिक जलद अंकुरण्यासाठी पेरणीच्या आधी एका रात्रीसाठी बियाणे पाण्यात भिजवून ठेवू शकता. त्याने लवकर बियाणे उगवते. मित्रांनो, पेरणीनंतर माती ओलसर ठेवा. पालकाची पाने काढणीसाठी तयार होईपर्यंत नियमित पाणी देणे खूप गरजेचे असते. मित्रांनो, बहुतेक पालक पंचेचाळीस दिवसांत काढणीस तयार होते, परंतु काही जातींना साठ दिवस लागू शकतात. मित्रांनो, पालकामध्ये खूप पोषक तत्वे असतात. लोह, जीवनसत्वे यांचा चांगला स्रोत असल्यामुळे पालक खाण्यासाठी खूप योग्य असते. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.